पार्वती पते हर हर महा त्र्यंबकेश्वर भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की। पुण्यतिथौ बोला अस्याः नाम गोत्रेभ्यो अज्ञात नाम प्रेतेभ्यः यवाक्षतान्न मम।
मी इथले धुळ्याचे.
धुळे.
आणि कसं काय लागलं तुम्हाला?
ते
चक्कर आणून पडलो बा मी.
पाय सरकलायचा.
अरे.
ते उतरतीवर वरती ते
इथं लागलं हे.
अच्छा अच्छा.
ते वरती नाही का एकदमच काही एवढं जास्त नाही, नाही जास्त नॉर्मल फक्त.
अरे बापरे. हो.
लागलं का?
फक्त असं ग घसरलंय.
पाणी वगैरे पिलं का?
हो पिलं ना.
नाही नाही हो, पाणी
नाही, पाणी
देऊ का पाणी?
चहा घेतला, बिस्किट घेतला.
पिलं, चहा पाणी पिलं.
बरं बरं.
आता त्यांना घेऊन जातो.
जावा सावकाश.
काळजी घ्या. काही लागतंय का?
हो. नाही नाही, आता नाही, आता ओके.
बरं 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 बरं.
हा, येतो मी चला.
ओके, आपण भातखळ्याची ही जी धर्मशाळेच्या वरच्या बाजूला आलेलो आहे, पण इथून तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे दृश्य दिसतंय. ठीक आहे, ब्रह्मगिरीचं तर सर्व सर्वच ठिकाणाहून दृश्य तिचं सुंदरच दिसते ब्रह्मगिरी, काहीच त्यात शंका नाही. मुल्तानी लालचंद जसोदानंदन बंबानी रहिवासी श्री बहा बहावलपुर का तथा गणेश दास देवीदास गरवर रहिवासी सिंध शिकारपुर का, पंजाबी और और क्षत्री दक्षिणाने दक्षिणाने यह धर्मशाला हिंदुओं के वास्ते धर्मार्थ बंदाया है. भातखळेच्या धर्मशाळेच्या मागच्या बाजूला कधी आलो नव्हतो, बट तुम्ही बघू शकता तिकडे मला एक वेगळे एक बघू, तिथे जाऊनच बघू आपण काय ते. इकडं हे भातखळ्याच्या मागची बाजू, भरपूरसे जण इथं आले असतील यापूर्वी पण, पण मी कधी आलेलो नव्हतो पर्सनली. हो, ही बहुतेक ती जे घराची आपण म्हणतो किंवा धर्मशाळेची मागची बाजू ती आहे ही.
बघू शकता, थोडंसं इथं साफ स्वच्छता करायला पाहिजे. म्हणजे ह्या ज्या काही वास्तू आहे आपल्या पुरातन वास्तू, आता इकडं बघा, इकडं पण ही एक प्रकारे तुम्हाला दिसत असेल दगडी भिंत. ही दगडी भिंत आता इथून पुढे जाणं थोडं अवघड आहे, तरी मी प्रयत्न करतोय. ठीक आहे, हे बघा ही दगडी भिंत. इथून मागे पण भरपूर काय असेल बरं का. हे बघा मित्रांनो, हे आता त्या भिंतीवर आहे मी. आणि इथून किती जण इथं आलेले सांगाल मला? हे बघा, ओके, हा त्या नदीच्या कुंडाकडे जाणारा रस्ता मागच्या बाजूचा. इकडून हा शॉर्टकट आहे. हे बघा मित्रांनो, इकडून पायऱ्या पण आहे चढायला उतरायला. ही धर्मशाळा पाहताना आपल्याला लगेच जाणवतं की ही केवळ वास्तू नसून एक सेवाभावाची आठवण आहे. पूर्वी पायी प्रवास करणारे साधू संत इथे थांबत असे, विश्रांती घेत असे आणि मग पुढे ब्रह्मगिरीला निघत असे. आज अशा ठिकाणांकडे आपण कधीकधी दुर्लक्ष करतो, पण ही ठिकाणं आपल्याला साधेपणा, संयम आणि माणुसकी शिकवतात. Bhatkhala येथील ही धर्मशाळा आणि पाण्याचे कुंड किंवा विहीर फक्त इतिहास नाही, तर संदेश आहे. लवकरच पुन्हा भेटू नव्या ठिकाणांसह. प्रवास चालूच आहे. कानी कुंतल मोती हार.